काशिनाथाच्या नावानं चांगभलं गजरात साताऱ्यातील बावधनच्या बगाड यात्रेचा शुभारंभ झाला. महाराष्ट्रातील सर्वात मोठं बगाड म्हणून बावधनचं बगाड फक्त महाराष्ट्रातच नव्हे तर देशभर प्रसिद्ध आहे. वाई तालुक्यातील बावधन या ठिकाणी बगाड यात्रेला सुरुवात झाली. आज रंगपंचमीच्या दिवशी बगाड यात्रा होत असते. या यात्रेला सातारा जिल्ह्यासह राज्यभरातून भाविक येत असतात. यावेळी लाखो भाविकांनी उपस्थिती लावली. यावर्षीचा मान अजित ननावरे यांना मिळाला. विशेष म्हणजे 50 फुटी बगाडाला नवसाचा मान मिळालेला बगाड्या भक्तास बांधले जाते. बैलाच्या सहाय्याने बगाड ओढलं जातं. बगाड ओढायला सुमारे 500 बैलांना झोपलं जातं. 350 वर्षांपासून ही यात्रा साजरी होत असते.
नाव तुमचं नाव काय आणि आज नवस तुमचं पूर्ण होतोय, बगाड्याचा मान मिळाला आहे, काय नक्की नवस होता, कशा पद्धतीने सांगाल?
नाव अजित बळवंत ननावरे. नवस मोठ्या बंधूंसाठी केलता. त्यांचे नाव सुनील बळवंत ननावरे.
काय नक्की नवस होता तो?
नवस याच्यासाठी केलता की ते त्यांचं लग्न म्हणजे 2010पासून ठरवायचं चाललेलं. असं ठरायचं, थोडंसं काहीतरी कारण निघायचं आणि मोडायचं. असं हो नाही असं नाथसाहेबांना सांगून <clears throat> नवस बोलला की ते सगळं व्यवस्थित व्हावं, तुमचं बगाड घेईन म्हणून सोनेश्वरापासून बावधनपर्यंत.
आज बगाड्याचा मान मिळतोय, संपूर्ण गावामध्ये आपल्याला आज मान मिळाला आहे, हा कशा पद्धतीनं आहे भावना व्यक्त कराल की संपूर्ण जे महाराष्ट्रात सुप्रसिद्ध असणारं बगाड आहे त्या बगाड्याचा मान तुम्हाला आज मिळतोय?
एकदम आनंदित आहे, खूप छान वाटतंय. असं म्हणजे <clears throat> वेगळाच काहीतरी दिवस असले असं म्हणजे बस पूर्ण उत्साहात आहे.